शंकर पाटील, एक छान उखाणा किंवा नाव घ्या, जे येते ते ऐका सर्वांनी.
घेते की.
घ्या, घ्या, घ्या.
हिरवं लुगडं पानाचं, हळदी कुकू मानाचं, शंकर पाटलासारखं राज नाही कुणाचं. ठिकुर्ली गाव शार, मळदळ हिरवगार, मध्ये इटुबाईचा शिकार, इटुबाईच्या शिखराला प्रभूची पाखरं. तिथं उतारलं मोठं मोठं सोनार, घ्याय गेलो नथ, नथला नुसतं 3000, टिकला गोंडा चार, गुंडा 14 फ्यार, चिताक नक्षेदार, डोरलं गज भार, पट्टी फुलं 20 भार, साकडे हाय 200 भार, पायात जोडवं फेक. शंकर पाटलाचं नाव घेतो, केसबा पाटलांची लेक. लुगड्याच्या घडीला पैका थोडा, वर बसलेला घोडा, बसलेल्या घोड्याची जात हलकी, वर मेना पालखी, मेन्यात गरगरतय, पालखीत भवानतय, वर हत्तीचा मान, हत्तीच्या मानाला सुबर कान, सुबर कानाला 160 मोती. शंकर पाटलाचं नाव घेतो मी, त्यांची शोभा गती. पेरू देतो चिरून, केळाचा काढतो साल, शंकर पाटलाच्या जीवावर कुंकू लिहितो लाल.
थांब, थांब. किती वय आहे, किती वय, किती अंदाजे, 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 अंदाजे?
60, 70.
70च्या पुढं आहेस तरी हा, असं मला वाटतं. आजी थांब जरा 2 मिनिटं. 70 वय आहे, शिक्षण किती?
शिक्षण नाही.
काही नाही.
काहीच नाही.
ही एक शेवटची पिढी आहे की शिक्षण काही नाही तरी महाराष्ट्राचा हा संस्कृतीचा ठेवा या पिढीनं अजून जपून ठेवलाय. हल्ली झालंय काय की दोन ओळी सुद्धा आमच्या लक्षात राहीना झाल्या. आम्ही पटकन मोबाईल काढतोय आणि फोटो मारून घेतो. पण ही शेवटची पिढी आहे की डोक्यावरचा पदर न खाली पडता ही संस्कृती, हे सगळे विचार जपून ठेवल्यात. अंग भरून कपडे घालणारे, हात थरथरत होता. 60-65 नंतर शरीरात अनेक व्याधी सुरू होत्या, पण वयाच्या 65व्या 70व्या वर्षी सुद्धा पाऊस असताना सुद्धा इथं आली. मला एकच उखाणा अपेक्षित होता, पण ती थांबायलाच तयार नव्हती. जे सांगायचं विशेष एवढंच आहे, अजून सुद्धा मी तेच पुन्हा रिपीट करतोय की BA, BCom, MBA झालेल्या बऱ्याच आहेत, पण पुढे यायचं धाडस नाही. शिक्षणानं माणसांच्याकडे आत्मविश्वास आला का नाही मला माहीत नाही. जर जग जिंकायचं असेल तर आत्मविश्वास पाहिजे. 70व्या वर्षी सुद्धा म्हणते, मी तिची राणी आहे, मी तिची सौभाग्यवती आहे. ही आई वडिलांनी जो नवरा निवडून दिलाय त्याच्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत संसार करणारी ही शेवटची पिढी. तो कसाही असो, कसाही असला तरी सुद्धा. नाहीतर हल्लीच्या लग्नात काय काय भानगडी आहेत मी तुम्हाला ते वेगळं सांगायला. हा, हल्ली झालंय काय, प्रेमात एक नवीन ट्रान्झॅक्शन सिस्टीम आली. तुझ्याकडनं माझा जर काय फायदा असेल तर मी तुझी आहे, नाहीतर माझ्याकडे भरपूर ऑप्शन आहेत. हा, ज्यांना पटलंय ते हसा लागल्यात, ज्यांना कळाय नाही ती शेजारच्यांना विचारतात की काय भानगड आहे म्हणून. हा, त्या माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद, धन्यवाद.